आता समजा आपण दुबई फिरायला गेल्यानंतर दुबईमधला प्रत्येक जिल्हा न जिल्हा, तालुका न तालुका फिरत नसतो मित्रांनो. दुबईमधील जे बेस्ट स्पॉट आहेत तेच आपण फिरत असतो, बरोबर? नमस्कार मित्रांनो, तर हा video माझ्या यशराज टूर्सतर्फे येणाऱ्या टुरिस्ट लोकांसाठी खास यासाठी की आतापर्यंत माझा अनुभव असा आहे, जोपर्यंत जो जेव्हापासून मी ही माझी एजन्सी सुरू केलेली आहे यशराज टूर्स नावाने, तर काही जे टुरिस्ट आहेत ते त्यांना जास्त माहिती नसते पर्यटनाची किंवा आपण ज्या ठिकाणी पर्यटनासाठी चाललेलो आहोत. आता जे लोक कोकणला फिरायला येतात, माझ्याकडे बुकिंग करतात माझ्या एजन्सीकडे, तर जो आम्ही ट्रॅव्हल प्लॅन तयार केलेला असतो, जे दिवस रात्र जे काही ते राहणार असतात, दोन रात्री तीन दिवस, तर त्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त स्पॉटवरती किंवा ज्या ठिकाणी आता पूर्ण जर कोकण तुम्हाला फिरायचं म्हटलं तर एक महिना पुरणार नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे टुरिस्ट लोकांनी. खूप मोठा कोकण आहे. तर जो काही आमचा सिंधुदुर्गची टूर आहे, त्याच्यानंतर गणपतीपुळे म्हणजेच रत्नागिरी जिल्ह्याची, तर त्या ठिकाणचे हायलाईट्स आणि पीक पॉईंट्स आम्ही निवडलेले असतात की जे खूपच प्रेक्षणीय आहेत असे. आणि मग तुम्हाला जर ते महिनाभर फिरायचं असेल तर तेवढा चार्ज द्यावा लागेल, तो किती चार्ज जाईल तुमच्या लक्षात असायला पाहिजे. तर टुरिस्ट लोक हे लक्षात ठेवत नाहीत आणि ते स्वतः मग ट्रॅव्हल ट्रॅव्हलचा प्लॅन आहे ते आम्हाला सांगायला सुरुवात करतात की आम्हाला हे फिरायचं आहे, ते फिरायचं आहे. मग कालच एका ताईंनी मला फोन केला की त्यांनी सांगितलं की मी अशी अशी शिक्षिका आहे आणि आमचे चाळीस विद्यार्थी आहेत, मुलं आणि मुली, तर त्यांच्यासाठी तुमच्याकडे काय आहे फिरायला. तर मी त्यांना सांगितलं सिंधुदुर्ग जिल्ह्याची वेगळी टूर आहे आणि रत्नागिरी जिल्ह्याची वेगळी टूर आहे. त्यांनी तो माझा ट्रॅव्हल प्लॅन पूर्ण शांतपणे ऐकून घेतला. आता त्या शिक्षिका आहेत, एज्युकेटेड आहेत, आणि परत त्यांनी मला सांगायला सुरुवात केली की नाही आम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यातले हे स्पॉट आणि रत्नागिरी जिल्ह्यातले हे स्पॉट. आता मला सांगा तुम्ही मित्रांनो, दोन रात्री तीन दिवसांमध्ये सिंधुदुर्ग ते रत्नागिरी हे अंतर आहे एकशे सदुसष्ट किलोमीटरचं. तर मग हा जो प्रवास आहे ना, पूर्ण वेळ त्यांचा त्या ट्रॅव्हलमध्येच जाणार, प्रवासामध्येच जाणार. हे मी त्यांना सांगितलं, ते त्यांच्या लवकर लक्षात नाही आलं. त्यांनी त्यांची त्यांनी माझ्याकडची टूर कॅन्सल केली. It's okay, no problem. मला त्याचं वाईट वाटत नाही की त्यांनी टूर कॅन्सल केली, पण एक्झॅक्टली माहिती त्यांना नसते. ते यूट्यूबवरती वगैरे पाहतात, आज माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे, पण आम्ही एक्सपर्ट आहोत त्यातले, आम्हाला माहीत आहे किती वेळामध्ये किती स्पॉट त्या ठिकाणी आपण फिरू शकतो. तर तुम्ही एखाद्या ट्रॅव्हल एजन्सीकडे बुकिंग करता आणि जर तुम्ही त्या ट्रॅव्हल एजन्सीचं ऐकत नसाल तर मग हे कितपत योग्य आहे मला सांगा मित्रांनो. त्यामुळं जेही टुरिस्ट आहेत त्यांना मी निक्षून सांगतो की जे काही आम्ही अभ्यास केलेला असतो की या ठिकाणी जाऊन जास्तीत जास्त मॅक्झिमम आणि खूप आम्ही जे सिलेक्ट केलेले स्पॉट आहेत ते कोकणमधील नंबर वन स्पॉट आहेत.
तुम्ही जे फिरणार आहात ठीक आहे, ओके. तुम्ही जे सांगता यूट्यूबवरती वगैरे माहिती बघून, आजकाल खूप सारे व्हिडिओ ब्लॉगर आहेत, ते सांगतात तुम्हाला हिडन प्लेसेस हे ते, पण ते शक्य नाही आहे मित्रांनो. तुम्ही निवड निवड तुम्ही जे पेमेंट आम्हाला दिलेलं आहे ते एकदम मर्यादित आहे. आता साडेतीन हजारमध्ये मी एकाला घेऊन जातो आहे आणि कोकणचं स्पॉट फिरवून आणतो आहे. अतिशय मिनिमम मार्जिनमध्ये मी ते फिरवून आणत असतो. ही गोष्ट टुरिस्ट लोकांनी लक्षात ठेवायची आहे. आणि जो काही ट्रॅव्हल प्लॅन आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील सहा स्पॉट किंवा तुम्ही जर निवडला रत्नागिरी जिल्हा तर त्यातील सहा स्पॉट. सिंधुदुर्ग हा वेगळा रूट आहे सिंधुदुर्गला जाण्याचा आणि रत्नागिरी जाण्याला रत्नागिरीला जाण्याचा वेगळाच रूट आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. हे गल्लत काय करतात की कोकण फिरायचं आहे, कोकण फिरायचं आहे, हे असं नाही आहे. कोकण वेगळं, कोकणमध्येही खूप सारे जिल्हे आहेत, खूप सारे तालुके आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. मला वाटतं माझ्या व्हिडिओमुळे खूप सारी जागरूकता झाली असेल पाहिल्यानंतर माझ्या टुरिस्ट लोकांमध्ये. Thank you very much friends, bye, good bye.